बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. केंद्र शासनानं सहकारी विकास सोसायट्यांना कर्ज पुरवठा करण्यास परवानगी दिली आहे, पण अशा सेवा सोसायट्यांनी पेट्रोल पंपासह अन्य उद्योग व्यवसाय सुरू करावेत आणि ग्रामीण अर्थकारणाला गती द्यावी. सहकारातून ग्रामीण भागात समृद्धी आणण्याची संधी सेवा सोसायट्यांना आहे, असं प्रतिपादन सहकार राज्यमंत्री पंकज भोयर यांनी केलं. Kolhapur मध्ये झालेल्या गटसचिवांच्या कार्यशाळेमध्ये ते बोलत होते.
विकास सेवा सोसायट्यांचं संगणकीकरण आणि केंद्रीय योजनांच्या अंमलबजावणीबाबत आज सहकार राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या उपस्थितीत गटसचिवांची कार्यशाळा झाली. जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी Kolhapur जिल्ह्यातील सहकार क्षेत्राचं योगदान आणि सहकारातील यशोगाथांचं सादरीकरण केलं. त्यानंतर नामदार पंकज भोयर यांनी शासनाची भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्रात 21,000 सेवा सोसायट्या आहेत. पहिल्या टप्प्यात त्यापैकी 12,000 सोसायटी संगणकीकृत झाल्या आहेत. दुसऱ्या टप्प्यात 3,000 सोसायट्या संगणकीकृत होणार असून उर्वरित विकास सोसायट्या लवकरच संगणकीकृत होतील. पण आपल्या वर्धा जिल्ह्यात एकही विकास सोसायटी सक्षमपणे कार्यरत नाही. वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा NPA 95% गेलाय, अशी स्पष्ट कबुली सहकार राज्यमंत्री भोयर यांनी दिली. एकीकडं Kolhapur जिल्हा सहकार क्षेत्रात आघाडीवर आहे, पण आता विकास सोसायट्यांनी केवळ कर्ज वितरण आणि वसुली इतक्यापुरतं मर्यादित राहू नये. केंद्र शासनानं विकास सोसायट्यांना पेट्रोल पंप चालवण्यासह विविध उद्योग करण्याची परवानगी दिली आहे. त्यातून विकास सोसायट्यांनी ग्रामीण अर्थकारणाला चालना द्यावी, सहकारातून समृद्धी आणावी, असं आवाहन नामदार भोयर यांनी केलंय.
अनेक योजना त्या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार आणते आहे. आपण जर का आता बघितलं तर गावातील सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून नवीन जवळजवळ 150 नवीन उद्योग सुरू करण्याची परवानगी त्या ठिकाणी केंद्र सरकारनं दिली आहे. मार्गदर्शक सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. याच्यामुळे निश्चितच ग्रामीण भागातील अर्थकारण बदलण्याकरिता आपल्याला मदत होणार आहे.
यावेळी आमदार अमल mahadik यांनी Kolhapur जिल्ह्याच्या सहकार क्षेत्राची ताकद आणि विस्तार याबाबत माहिती देऊन विकास सोसायटी आणि गटसचिवांच्या सर्व अडचणी सोडवण्यास प्राधान्य दिलं जाईल असं नमूद केलं. तर विभागीय सहनिबंधक महेश कदम यांनीही मार्गदर्शन केलं. गटसचिव संघटनेच्या वतीनं नामदार भोयर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सहकार अधिकारी मिलिंद ओतारी, गटसचिव संघटनेचे अध्यक्ष निवास बेलेकर, दत्ता पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.